हॅलो, मी दामिनी आणि आज आम्ही चाललोय ट्रिपला. कुठे चाललोय ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच. तर आमची पब्लिक बघा, दोन मॅजिक केलेले आहेत आम्ही आणि आता आम्ही निघालो. पब्लिक, आता आम्ही चाललोय फिरायला.
आम्ही चाललो आता गोव्याला.
घे थोडा थोडा. नको एवढा जाऊ दे, कोणाला
लावला की मी पहिला.
तर आम्ही आलो आहे डहाणूमधील महालक्ष्मी मंदिरामध्ये. हे खाली मंदिर आहे, तिथे आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता एवढी लाईन आहे आणि दर्शनाच्या लाईनसाठी आम्ही सुद्धा उभे आहोत. तर पायथ्याचं दर्शन झालं आणि आम्ही चाललो आता महालक्ष्मी गडावर. सगळ्यांना जायचं होतं, त्यामुळे तिकडे चला, तिकडे भेटूयात. हा समोर दिसतो तोच महालक्ष्मी गड. त्या गडावर आपल्याला चढायचं आहे.
मागच्याच पण तिकडं आपण गाडी
तर आता आम्ही पोहोचलोय महालक्ष्मीला. आता आम्ही चाललोय गडावर.
का ग? खतरनाक आहे, खतरनाक.
खूप दम लागलाय.
बरोबर एखाद्या दिवशी.
आणि कसं वाटतंय ग तुला?
हा, फार भारी वाटतंय. एक नंबर.
दम दम लागलाय ना पण?
एक नंबर दम लागतो इथं. असा दम कुठेच नाही.
ऐकतच ना आई, भारी सर्व पाच मिनिटात वरती.
सगळे गाईस थकले आहेत. पुढे बघा, पुढे बघा.
मागे बघा, किती लांब आहे त्याच्या.
नाही बोलता तर काय करा बोलतो.
महालक्ष्मी गडावर. हा बघा महालक्ष्मी गड आणि या गडावर खूप सारी माकडं होती आणि सगळीकडे ते बसलेले होते माकडं
अय थोडा दे र. अय अय शुभम.
आणि काय काय खात होतं.
तुझा उपवास आहे ना?
रुपाताई बसली तिथेच एक माकड येऊन बसलेलं आणि तिला खूप मस्त वाटत होतं. ती त्याच्याकडे बघत होती, पण नंतर तिला भीती वाटली आणि ती तिथनं उठली लगेच. त्यानंतर ही मस्तीखोर पोरं यांनी आणि फायनली आम्ही गडावरच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथलं वातावरण खूप पॉझिटिव्ह होतं. आणि हे तुम्ही तिथलं बांधकाम, ते काम आपण बघा किती छान प्रकारे कोरलेलं आहे. आणि आतमध्ये असं डोफ्यांवर जायचं होतं दर्शनासाठी.
हाय गाईज, आम्ही आलेलो आहोत गडाच्या वरती आणि इथे आहे
गड आहे हा, इथे मंदिर आहे.
खाली आहे मंदिर आणि आम्ही टेरेसवर आलेलो आहोत आणि तिथला व्ह्यू तुम्ही पाहू शकता.
जर असं बघ, मला उडी मारायला लागेल.
तुम्ही आता व्ह्यू पाहू शकता. हे बघा मस्त बसले आणि इथला व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. एकदम भन्नाट असा व्ह्यू आहे,
भारी ना दीदी?
एक नंबर वाटतं हा का इथला.
महालक्ष्मी गडावर दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो लगेच संतोषी मातेच्या दर्शनासाठी आशागडला.
आमची ही पब्लिक. हाय
ह्या मंदिरामध्ये आतमध्ये एंट्री नव्हती शूट करण्यासाठी, त्यामुळे इथपर्यंतच आम्ही शूट केलं आणि दर्शनाचं ते बाहेरचं दरबार आहे तिथे आम्ही दर्शन घेतलं.
रुपदे रुपदे कसं वाटतंय तुला? मस्त आहे. त्या गुफेमध्ये जायचंय.
आणि त्यानंतर आम्ही आलो डहाणू बीचवर आणि डहाणू बीचवर सगळ्यांना खूप मजा आली.
आणि आम्ही आता इथे फायनली दोन वाजता पोहोचले, तरी सुद्धा एवढं छान वाटतंय ना इथे, खूप छान वाटतंय, थंडगार असं वारा, खूप छान फील होतंय.
चल ना, चल ना दीदी.
जाऊया ना, थांब ना जरा. तिथे परत
वटाणं भरलं.
आणि सनसेट पाहण्याची इच्छा ही मस्त पूर्ण झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
आधी स्नेहलला सांग ना,
मस्त ट्रिप आमची मस्त चांगल्या प्रकारे झाली.
इकडं आणून ठेवले नाही का, जायचं घेऊन.
आई, तुला कसं वाटलं?
मस्त मस्त, एक नंबर.
चला, आता चाललोय आम्ही घरी. चलो, से बाय ना. आमचा पण घे. आता चाललोय आम्ही घरी. बाय बाय. आता चाललोय आम्ही घरी.
तर मित्रांनो, माझे असेच ब्लॉग तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. सध्यासाठी बाय.